अकोला शहरातील रामदासपेठ परिसरात गांजाची विक्री करणाऱ्या तिघा संशयितांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रेल्वे स्टेशनजवळ नाकाबंदी करत 16 किलो गांजा आणि मोबाईलसह एकूण 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गांजा विक्री प्रकरणात मोठी कारवाई करत 16 किलो गांजासह 3 इसमांना अटक केली आहे. 16 जानेवारी रोजी ही कारवाई करण्यात आली असून अटक केलेले सर्व आरोपी कैलास टेकडी, खदान, अकोला येथील रहिवासी आहेत. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी रामदासपेठ येथील सेमी इंग्रजी शाळेजवळील पाण्याच्या टाकीजवळ नाकाबंदी केली. यावेळी संशयितांची बॅग तपासली असता 16 किलो गांजा, किंमत अंदाजे 3,20,000 रुपये व 30,000 रुपये किमतीचे मोबाईल फोन सापडले. ही गांजा विक्री रेल्वे स्टेशन परिसरातून होत असल्याचा संशय पोलिसांना असून यामुळे अनेक तरुण गांजाच्या विळख्यात अडकण्याची भीती होती. पोलिसांनी वेळीच कारवाई करत संभाव्य मोठा अंमली पदार्थ रॅकेट उघडकीस आणले आहे. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shankar Shedke, API Vijay Chavan, PSI Gopal Jadhav, Majid Pathan व त्यांच्या पथकाने सहभाग घेतला. अटक करण्यात आलेल्या तिघांविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रामदासपेठ पोलीस करीत आहेत.